Tailbone pain म्हणजे काय? आपल्या मणक्यातील शेवटचा भाग किंवा शेवटचे हाड जे त्रिकोणी आकाराचे असते त्याला कॉसिक्स असे म्हणतात आणि या कॉसिक्सपासून जेव्हा वेदना उत्पन्न होतात त्याला कॉसिकोडायनिया म्हणतात. बऱ्याच वेळेला याला टेलिव्हिजन डिसीज असे देखील म्हणतात. आता याचे कारणं काय आहेत? बऱ्याच वेळेला आपण जेव्हा उंचावरून पडतो त्यावेळेला आपल्याला डायरेक्ट कॉसिक्सच्या भागामध्ये ट्रॉमा किंवा इंजुरी होते. ह्या इंजुरीमुळे दीर्घकाळासाठी या ठिकाणी फ्रॅक्चर होणे किंवा या ठिकाणी लिगामेंटची इंजुरी होणे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे आपण जर दीर्घकाळासाठी एखाद्या हार्ड सरफेसवर बसत असू किंवा खूप प्रोलॉंग वेळेसाठी आपलं बसण्याचा जॉब असेल तर त्यामुळे देखील या ठिकाणची झीज होते. तिसरं महत्त्वाचं कारण आहे की प्रेग्नन्सीमध्ये जेव्हा डिलिव्हरी होतात, डिलिव्हरी झाल्यामुळे आपल्या पेल्विक फ्लोअरचे मसल्स हे वीक झालेले असतात, त्यामुळे कॉसिक्स या भागाला इंजुरी होण्याचे चान्सेस खूप असतात आणि त्यामुळे पण कॉसिकोडायनिया होण्याची शक्यता खूप असते. लास्ट महत्त्वाचे कारण हे इडिओपॅथिक. इडिओपॅथिक म्हणजेच की ज्याचं काही कारण सांगता येत नाही. बऱ्याच वेळेला आपल्याला टेलबोन पेन उत्पन्न होतो पण त्याचे कारण कुठेच आपल्याला सापडत नाही. MRIवर पण सापडत नाही, एक्सरेवर पण सापडत नाही, पण वेदना तर असतेच. त्याला आपण इडिओपॅथिक असं म्हणतो.